नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी कुठे चाललो आहे? तर चाललो आहे चाफ्यामध्ये, तर गणपती बघण्यासाठी. पोरंसुद्धा सोबत आहे आपल्या. तर मी दाखवेन तुम्हाला. आता मी चालत चालत चाललो आहे, पोरं आपली असतील पुढे, तर मी पण आता चाललो आहे. बघूया आजचा ब्लॉग संपूर्ण बघा, मजेशीर असणार आहे. चाफ्यामध्ये आपण गावडेवाडीतला यांचा दादा गावडे यांचा कारखाना आहे, तर तिथे चाललो आहे आपण. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला पोरंसुद्धा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे, सर्व पोरंसुद्धा निघाले आता. स्वराज, आयुष आणि पाटील शौर्य आहे. आणि पाऊससुद्धा आताच येऊन गेला. हे बघा, रस्तासुद्धा वाला झाला आहे.
रस्ता ओला होणार आहे.
मग होणार. हे बघा, इकडे मस्ती करतात दोघं जण. झूम करून दाखवतो शौर्य. चला जाऊया, चालत चालत चालतच जायचं आहे. गाडी बा हा घेणार, फक्त गाडी न्यायला नेणार आहे. पाठी नाव काय? हा विशाल आहे, विशाल. सबसिडीवर शर्ट आहे का तुझं वेदांत? तर मित्रांनो, आम्ही इथून मधून शॉर्टकट मारलेली. इथून रस्ता आहे ना हायवेच्या इथून शॉर्टकट आहे, तर तिथून आम्ही आता आलोय. आता ही आपल्याला नदी क्रॉस करायची आहे. बघा इकडे माझ्यासोबत स्वराज, या बाकीची पुढे गेले. तर स्वराज चल,
कसं जायचं?
पाण्यातून जायचं.
एवढा आहे ना पाणी वरती आहे.
थांब, मी जातो, मी ट्रायल मारतो. चौकास बघा, एवढं एवढं पाणी आहे तसं. यो बघा मित्रांनो, आता चाललोय आपण. बघा इकडे मला वाटतं लावणी बहुतेकशी लावून झाले.
तुला आठवतं इथं आपण काहीतरी कुठची तरी व्हिडिओ केलेली पहिले.
हां, तर मित्रांनो, आम्ही कुठे कोकणी पोरं या यूट्यूब चॅनलवरती आम्ही इथं गणपती बाप्पाच्या अगोदर म्हणजे अशी आगमनाची व्हिडिओ केलेली होती.
गणपती बघायला जातो.
गणपती आम्ही बघायला जाणार होतो ना तेव्हाची. इथे समोर हे झाड आहे ना पुढं तिथे. आणि मित्रांनो, आपल्या कोकणी पोरं या मराठी यूट्यूब चॅनलवर कोण नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. आता व्हिडिओ मित्रांनो येत नाही आहे, त्याचं कारण म्हणजे शाळा पण आहे यांची, 10वी आहे, त्यामुळे कोण लक्ष जास्त देत नाही. त्यामुळे तरी पण आज घेतला नाही का रे व्हिडिओ बनवाय घेतला नाही का त्यांना?
हा? हा, काय बा पाणी आहे.
पूर्ण चिखल आहे खाली, म्हणजे पाण्यातूनच चालतोय. आता मित्रांनो मग कारखान्याच्या जरा बाहेर गेलो ना की तिथेच मग व्हिडिओ करतो. आता स्टॉप करूया.
तनय भाय,
आम्हाला पण घ्या, आम्हाला पण.
तनयला घ्या.
खरोखर घेऊ ना. अरे खेळायला गेलो ना?
कुठं खेळायला मला कुठं बाय मॅची भरतात आता गणपती.
हं? आर्यन बोलला की पोर मॅच गेला.
बघू शकता आपल्या इथे गणपती आहे इथे.
आयुष्य झालीस. हे बुकिंग झालेलं आहे वाटतं.
नाही, लेबल कुठं आहे?
हे बघ लेबल.
अरे ह्याच्याच लेबल कुठं आहे? आपटा बायदार 2 फुटा.
कुठचा
असं गेलेलं असेल.
आधी विचारा तुम्ही.
काय विचार गेले.
गेलेला आहे. युपीला बंदी आहे ना?
हा व्हिडिओ कॉलचा बाय. तू कुठं आता झालास की रत्नागिरीत आला? POPचं आहे सर्व.
अरे गाड्या
POPचं आहे ना.
बोल ना.
बोला अरे दाखवतो.
आमचा गणपती ह्यातला असतो.
हा किती फूट आहे? हा बघा, हा 2500चा आहे.
सांगत नाही. अरे ह्याचा भावाला फोटो काढायचा होता.
आणि हा बघा, हा इथनं हा 2300चा, 2300चा.
UPI की का चला.
अजून हा कितीचा आहे रे? हा 1800चा आहे. हा बघा इकडे सर्व आता हे POPचेच गणपती आहे.
UPI की माती UPI. हा चला.
हा बघा, हा आहे ना 2000चा आहे.
हा आणि
बघा इकडे सुद्धा आहेत. हे सर्व POPचे गणपती आहेत.
हे बघा, हे बुक झालेले आहेत. सिद्धेश गावडे, इकडे भातडे, हे बघा वरती सुद्धा आहेत.
चहा ठेवायला सांगतात रविदा. चहा ठेवायला सांगतात.
कोणी
रविदा.
सांगितलं नाही भेटणार काय.
जा आपल्याला ठेवू का?
दादा तुझी व्हिडिओ बनवत आहे.
कोण?
व्हायरल होणार आहे.
हा. हा.
बाकी तुझं मॉडर्न काय कर, तू पण वाढणार.
नाही केलं तर आलं.
हा आला आला,
डिलीट काय?
कट करतो कट. तर मित्रांनो हे बघा इकडे गणपती POPचे ते सर्व. हे बघा अगोदर तुम्ही व्हिडिओत बघितला असा. आणि इकडं हे मातीचे आहेत.
आपल्या पाटावर नाही आहे आपण पाटावर आहे पण ते गेली तर नाही आहे.
हॅलो.
हे बघा,
हा.
आणि इकडे आता आपली पोरं गणपती
हा.
दुसरा कुठं आता
सांगतायत आपापला.
नाही.
हा बुक करायचा वाटतं.
आणि आता मोरपीसवाला.
मग दुसरा कुठचा सांगू?
आणि मोरपीसवाला हवाय.
अरे व्हायब्रेट का होतो?
लाईट मुलं, लाईट मुलं,
हा.
गेल्या वर्षी आपल्या एवढा होता.
म्हणजे काय म्हणून
लाईट ना चालू वर.
हा, आधी विचारतो त्यांना.
हा गेल्या वर्षी.
तरी पण असं कसं?
मग,
हा.
अयोध्या.
वय झालं पोरांचं.
तिकडे होता. काय नाही.
वय झालं म्हणता होता.
नीट गेला. हा होता.
असं करता ना,
पहिल्यासारखं नाही हो पोर आता.
म्हणून ह्याला म्हणत नाही कुठे.
अरे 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 का
अरे असं काय करतो तू?
गहू काय गहू? आम्ही डायरेक्ट दोन दिवस जाऊ काय गाडीवरून?
हा
हा हा.
जावा.
गाडी आणली बाहेर.
जावा.
नाही, हे गाडी थांबवून लिफ्ट मार्कर.
लिफ्ट मारते का?
सांगतो आज मधून जाऊ नका, ऐकलं नाही माझा.
पप्पे आहे.
काय झालं? काय झालं? काय झालं?
पण एकाला झाला असं, पण एकाला एकाला झाला असं तर तुमची सगळी टाईट झाली असती.
अरे हे मला ढकलीत पुढे नाही मलाच झालं, तुम्हीच पहिला होतो. माझे वडील मला नाही तो काय करता बरं मी आहे ना.
गौरवाला आलेलं सांगतो.
काय सांगतो तर मित्रांनो, आता आपण गणपती वगैरे बघून आलो.
हातातला काढी लाव.
आणि मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि कोण चॅनलवर नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.